पुढची महत्त्वाची अपडेट आणि डोंबिवलीमध्ये जी आग लागली होती ती डोंबिवलीमधील मोठी आग विझवण्यामध्ये यश आलेलं आहे आणि आगीमध्ये पुन्हा मात्र कोट्यावधी रुपयांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. डोंबिवलीमधील कंपन्या पुन्हा आगीमध्ये खाक होत असल्याचं समोर आलंय. तर एम I D C मधील आणखी एका कारखान्यामध्ये सकाळी स्फोट झाला आणि कारखान्याला मोठी आग लागली होती आणि भीतीचं वातावरण सुद्धा होतं. मात्र ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते. ती आग विझवण्यासाठी आता यश आलेलं आहे. मात्र आगीमध्ये पुन्हा कोट्यावधी रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती समोर येते. ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुद्धा सुरू होते. तर आपण पाहिलं की आगीचे लोळ सुद्धा दूरपर्यंत दिसत होते आणि आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाला पाचारण सुद्धा करण्यात आलेलं होतं. मात्र आपण पाहिलं की दोन आठवड्यांपूर्वी dombivli M I D C मधील अमुदान या कंपनीला आग लागली होती आणि त्यानंतर आता याच कंपनीच्या शेजारी ही कंपनी होती इंडो अमाइन्स, या कंपनीमध्ये आग लागली, मात्र ही आग विझवण्यात आली आहे. तर अशा आगी लागण्याची कारणं काय असतात हे सुद्धा जाऊन जाणून घेऊयात अग्निशमन तज्ज्ञ निलेश उकंडे यांच्याकडून.
साठी आहेत अग्निशमन तज्ज्ञ आहेत, फायर सेफ्टी इंजिनियर, त्याचबरोबर फायर इन्व्हेस्टिगेटर निलेश उकुंडे सर. उकुंडेजी, काय सांगाल नेमक्या या आगी आणि पर्टिक्युलरली म्हणजे इंडस्ट्रीयल एरियामध्ये जिथे फायर सेफ्टीचे मेजर्स सर्वात कडक असायला पाहिजे तिथेही आगी लागतात आणि नाहक लोकांचा बळी जातो.
ॲक्च्युली इंडस्ट्रीजमध्ये कोणती इंडस्ट्री घ्या, केमिकल तर आहेतच त्याच्यात. फायर लागणं, आग लागणारे, एक्सप्लोजन होणारे केमिकल्स आहेत. आता लॉज इतके स्ट्रिक्ट बनलेले आहेत इंडियामध्ये फायर सेफ्टीचे, पण ते लॉज फॉलो व्हायला पाहिजे. फॉलो समजा झाले, तंतोतंत फॉलो झाले तर ह्या ज्या घटना घडून राहिल्या आहेत ह्या घटना एकदम कमी घडतील.
हे एवढं करूनही मग काही सरकारी विभागही आहेत, ते या कंपन्यांना मंजुरी कशी मिळते, म्हणजे कुठेतरी मिलीभगत आहे?
ऑफिसर लोकांनी डेफिनेटली चांगलं काम केलं तर डेफिनेटली ह्या घटना तर हंड्रेड अँड वन पर्सेंट कमी होऊ शकतात. कारण अल्टिमेटली काय होतं, आमचे फायर ब्रिगेडचे फाय फायरमन आणि ऑफिसर्स रिस्क अल्टिमेटली आग लागल्यावर आणि एक्सप्लोजन झाल्यावर आम्हा लोकांवर येते. आमचंही लाईफ जे आहे, जीवन जे आहे धोक्यात राहतं.
एक शेवटचा प्रश्न, गेल्या वेळी डोंबिवलीत जी आग लागली होती त्याचं तुम्ही फायर इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे, काय उणीवा त्यात जाणवल्या?
त्यामध्ये जे मालक आहेत त्यांचं इग्नोरन्स जो होता लाईफ सेफ्टीच्या बाबतीत आणि फायर अँड एक्सप्लोजनच्या बाबतीत ते प्र प्रकर्षाने जाणून आलं. कारण ती इंडस्ट्री पण खूप जुनी आहे आणि त्यातल्या त्यात तो मालक जो आहे तो अतिशय चांगला क्वालिफाईड आहे, अमेरिकेमधून ट्रेनिंग प्रशिक्षण घेऊन आलेला आहे, ट्रेनिंग घेऊन आलेला आहे आणि त्याला सर्व पद्धती माहीत होत्या कसं लाईफ सेफ्टी होऊ शकते इथे, पण ते घेण्या घेण्यात नाही आलं.
बेसिक काय काय व्हायला पाहिजे होते ते जिथे ते घेण्यात नव्हतं आलं आणि त्यामुळे नाहक लोकांचा बळी गेला.
तिथे सर्वात पहिली तर गोष्ट त्याचं कुलिंग सिस्टीम ज्यावेळेस बंद पडली तर त्यांनी करेक्टिव्ह मेजर्स घेऊन कुलिंग सिस्टीम करेक्ट करायला पाहिजे होती, ती त्यांनी केली नव्हती.
तिथे नंतर त्याचं स्मोक डिटेक्शन सिस्टीम नव्हतं, स्प्रिंकलर सिस्टीम नव्हतं, फायर अलार्म सिस्टीम नव्हतं आणि ऑटोमॅटिक जे शटडाऊन राहतं इंडस्ट्रीमध्ये ते नव्हतं. ते फायर ऑटोमॅटिक शटडाऊन समजा असतं तरीसुद्धा खूप लोकांचे जीव वाचले असते त्याच्यात.
सर धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, Nagpur.